आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. इटकरे तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत आज गुरुवार दिनांक 21 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींसह 350 जणांनी सहभाग घेतला. संयुक्त राष्ट्रसंघाने सन 2015 पासून जगभरात हा दिवस योग दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. योग साधनेचे मूळ उगमस्थान भारत देश आहे आणि ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत योगाचे महत्त्व पटवून देणे ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच 21 जून हा उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, तर दक्षिण गोलार्धातील हा दिवस सर्वात लहान असतो. त्यामुळे जगभरातील अनेक भागांमध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. परंतु याच दिवशी सूर्याचे दक्षिणायन सुरू होते आणि याच दिवशी सर्वात पहिला योगी म्हणून गणला जाणाऱ्या शंकराने योग विषयीचे ज्ञान जगासमोर आणले. म्हणून 21 जून हा आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी सर्व मुलांचे शारीरिक व्यायाम व उत्तेजक हालचाली आणि योगासने सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांनी केली. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक रंगुताई पाटील, शिक्षक स्टाफ, सरपंच संपत कांबळे, उपसरपंच धीरज पाटील, ग्रामसेवक धनाजी गुरव, डॉक्टर सत्यजित कुंबळे, डॉक्टर हनुमंत पाटील, बचत गट सीआरपी सुजाता पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, डॉक्टर बापू साळुंखे, ग्रामपंचायत कर्मचारी, बचत गट महिला उपस्थित होत्या.